छत्रपती शिवाजी महाराज आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य अभिवादन गेली सव्वीस वर्षे मामाच्या गावची सफर अंध भगिनींचा विवाह सोहळा अपरिचित किल्ल्यांची प्रतिकृती अंध विद्यार्थिनीसाठी वर्षा सहल सैन्य दलातील सैनिकांसाठी विविध उपक्रम आता पुणे शहरात या कामाला सेवा पॅटर्न असं संबोधण्यात येत आहे असे अनेक उपक्रम राबवणारे आपले सेवा मित्र मंडळ दरवर्षी विविध सामाजिक विषयांचे देखावे सादर करून आपली परंपरा कायम राखत आले आहे या वर्षी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या साडे जयंती जयंतीनिमित्त भव्य जिवंत देखावा सादर करीत आहोत ज्ञानियांचा राजा गुरु महाराज अर्थात संत ज्ञानेश्वर यांची जीवन गाथा बाराव्या शतकातील महाराष्ट्र एकीकडे यादव साम्राज्य भरभराटीला आलेले असताना दुसरीकडे समाज अंधश्रद्धा जातीभेद आणि कठोर रूढी परंपरांच्या अंधाऱ्या सावटाखाली तडफडत होता आणि त्या अंधकारातून प्रकटले चार दिव्य तेज किरण संत निवृत्तीनाथ संत ज्ञानेश्वर संत सोपान देव आणि संत मुक्ताई या दैवी मुलांनी महाराष्ट्रात भागवत धर्माचा पाया रचला पण हा प्रवास सोपान होता संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी विठ्ठलपंतांनी संन्यास धर्माचा स्वीकार केला परंतु ज्ञानोबांची माता रुक्मिणी देवी यांच्या अथक तपश्चरेमुळे ते परत आले त्यानंतर या चार दिव्य भावंडांचा जन्म झाला परंतु समाजातील धर्माचे ठेकेदार यांचे महत्व समजून न घेता या दिव्य मुलांना संन्याशाची पोर म्हणून हिणवू लागली या मुलांना शिक्षणाचा अधिकार मिळावा म्हणून आई आणि विठ्ठल पंतांनी देहत्याग केला ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांच्या आज्ञेमुळे ग्रंथराज ज्ञानेश्वरीची रचना केली एक दिवस निरोप आला की गावातल्या पुणोहितांनी भडकवल्यामुळे या लहानग्या मुलांना शिक्षा करायला स्वतः चांगदेव वाघावर बसून आळंदीत प्रवेश करत आहेत. संत ज्ञानदेवांनी विभूतीनाथांकडे केवळ पाहिलं आणि आळंदीकरांना दिसलं की धडाधडा करत या चौघा भावंडांना घेऊन एक मातीची भिंत चालली आहे अहंकाराने नटलेल्या त्या चौदाशे वर्षाच्या यतीला भेटायला एकीकडे अभिनिवेश आणि दारुण अहंकाराची सजीव मूर्ती चांगदेव आणि दुसरीकडे प्रेमाने भरलेली सज्जनांना आसरा देणारी ही भावंड वाघावर बसलेल्या चांगदेवाने तो मातीचा ढीग या लहानग्यांनी चालवलेला पाहिला आणि त्याच्या शरीरावरची अहंकाराची फुट गळून पडलेली त्याने हातातला सर्प फेकून दिला वाघावरून खाली उतरला आणि धावत धावत त्याने या चारही भावंडांना साष्टांग नमस्कार घातला मला क्षमा करा केवळ सजीवांवरती अधिकार चालवून मी स्वतःला योगीराज समजत होतो परंतु अचेतन मातीच्या भिंतीवर देखील तुमचा अधिकार चालतो पंचमहाभूतांना सहज दास करू शकता तुम्ही परंतु तुम्ही त्यांच्याशी मैत्री जडवलंय धन्यवाद तुम्ही व्यर्थ आहे माझु 1400 वर्षांचा आयुष्य व्यर्थ माझी योग साधना व्यर्थ माझा अहंकार माला तुमचा शिष्य करून घ्या योग के मार्ग दाखवा स्वामी महाराज तुम्ही व्यर्थ म्हणत आहात परंतु साधना तपस्या कधीही व्यर्थ नसतात त्या तुम्हाला इथवर घेऊन कोणाचे बोलू नाही आम्ही केवळ संत निवृत्तीनाथांचे शिष्य आहोत पंच महाभूतांवर प्रभुत्व मिळवणे हे अंतिम ध्येय नाही तर आत्म्याशी एकरूप होणे सर्वांमध्ये ईश्वर आहे हे जाणणे हेच अंतिम साध्य आहे म्हण महाराज स्वतःला दोष देऊ नका या क्षणापासून आपण सर्व मिळून त्या भगवंताला शरण जाऊया अहंकाराचा त्याग झाला की भगवंताची प्राप्ती होते चला आपण सुद्धा आमच्या समवेत या प्रवासाला चला हा चांगदेव तुझ्या ओटीत घालतो शिष्य म्हणून त्याला हो दादा जशी आज्ञा आणि चौदाशे वर्षांचा तो साधू ज्ञानेश्वरांच्या कृपेने लहानग्या संत मुक्ताईचा शिष्य झाला छान चाललं असलं तरी मुक्ता ज्ञानदेवावर लक्ष ठेवून होती तिला जाणवत होत कि आता आतो कमा तो कमालीचा शांत झाला आहे एक वेगळीच कृतकृत्यता त्याच्या चेहऱ्यावर दाटून यायला लागलेली आहे तो आपल्या सगळ्यांमध्ये असतो खरा पण त्याचे डोळे आता पहिले लागलेले असतात आणि अचानक एके दिवशी ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांकडे संजीवन समाधी घ्यायची परवानगी मागितली आणि ज्ञानेश्वरांनी जीवित काय पूर्ण केल्याचे जाणून निवृत्तीदालाने ती परवानगी दिली अखेर तो दिवस उजाडला संत ज्ञानेश्वरांना निरोप द्यायला

j j जाऊ दे त्याला जाऊ दे म्हणजे कसा जाऊ देऊ गुरु दादा अरे माझा दादा मला गीता सार शिकवलं हाच माझा दादा आई बनला बाप बनला आणि आता पूर्ख करून चाललाय

माणसानं काळजापासून जपण्याच्या माणुसकीच्या संदेशात अहमता खंडून समता वर्तवण्याच्या भावनेत आणि रंजल्या गांजलेल्यांना मायेचा आधार देणाऱ्या विश्व बंधुत्वाच्या सेवाभावी महामंत्रात शरीर दृष्टीआड झालं तरी आत्मा अविनाशी आहे उपजे ते नाशे नाशे ते पुनरपी उपजे हे तो घटिका यंत्र जायचे परिभ्रमेगा जे निर्माण होत त्याचा नाश अटळ आहे पण परस्परांना सहाय्य करीत आपलेपणानं पोटाशी धरीत आणि दुःखितांचे अश्रू पुसत समाज मनाशी एकरूप होणारी माणसाच्या हृदयातली आत्मीयता अमर आहे तीच इतरांनाही विधायक कार्यासाठी खरी प्रेरक का आहे विश्वाला तारक आहे मानवजातीला उद्धारक आहे तोच मार्ग सर्वश्रेष्ठ प्रत्येकासाठी आदर्श सार्वत्रिक कल्याणाच्या विठ्ठलाच्या दिशेने नेणारा चला येतो मी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी

म्हणजेच ज्ञानेश्वरी ही जणू वेद उपनिषदांचा सुलभ झरा ज्यातून सामान्य जनतेने धर्म आणि गीतेचा गूढार्थ सहजपणे अनुभवला ओवींच्या माधुर्यातून त्यांनी प्रेम करुणा आणि आत्मज्ञान यांचे अमृत लोकांच्या अंतकरणी ओतले आणि भागवत धर्माची पताका सगळ्या जगात प्रसिद्ध સેવા મિત્ર મંડળે સર્વ ક્રિયાશીલ કાર્યકર્તે